हा, मग ते आपण आता
काय काय काय
वाट्यावर गेले खाली, वाट्यावर का?
आणि हे पण उचलून नेलं.
आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा चर्चा झाली. आता आम्ही म्हणजे काल जी कारवाई झाली ती नेमकी कशाच्या आधार झाली, त्याला काय आणि त्याच्यामध्ये कोण कोण फोर्स होती, तुम्हाला पूर्वकल्पना दिली का आणि खरंच तुमचं अं, ब- जागा सोडून बाहेर आहे का?
नाही नाही काही.
मग असं हे जे
लोक घाबरले ना. नाही, मागून गाडी आली ती.
मला काल जो त्रास झाला ना त्याच्यामुळे आम्ही आलो.
हे अचानक माल उचलला ना त्याच्यामुळे त्याला
आता नगरपालिका चाललो आहे. तुम्हाला आम्ही सांगितलं इकडे यायला, मग तुम्ही काय आले?
दहशत निर्माण झाली.
आता आम्ही चाललो म्हणून शिवकडे.
आणि इतकी दहशत निर्माण झाली, दुकानं बंद करून आले आमच्या आम्हाला भाऊ. त्यांना वाटतं आम्ही आलो काढायला.
हॅलो, लाईन दाखवून दिली का माहीत नाही, पण काल का- तुम्ही काल यंत्रणा आली, पोलीस स्टेशन आलं, संस्थान आलं, तुम्ही एकदम कारवाई केली त्यांच्यावर. त्यांच्यावर आता दहशत झाली. आम्ही त्यांचं जे काल नुकसान झालं, तुम्ही न माल उचलला, नेला, काय तोडला आणि नेमकं काय चाललंय हे पाहायला आलो, लोकांशी चौकशी करायला आलो. आम्ही त्यांच्या भावना समजून गेलो आणि त्या भावना मुख्य मुख्याधिकाऱ्याकडे जाऊन चर्चा करणार आहे. नेमकं काय त्यांचं नुकसान करत कारण होतं, त्यांचं काय अतिक्रमण त्यांच्या जागा सोडून बाहेर होतं का, ही चर्चा करायला आलो. तुम्ही आमच्या मागे आले आणि परत त्यांच्यावर दहशत निर्माण करता, हे काय बरोबर नाही, ते बरोबर नाही.
नाही, ते लोकांना असं वाटतं की तुम्ही आमच्या बाहेर आम्ही तिकडं.
सांगून घ्या तुम्ही. सचिन शेठ काल काय केलं?
ज्यांचं नुकसान झालं त्यांनी चला नगरपालिकेमध्ये. उचलू नका, राहू द्या.
थांबा थांबा थांबा, उचलायला
काय काळजी नका करू तुम्ही.
का बरं उचलत होता तुम्ही यांना पाहून?
गरिबांचे धंदे होणार आहे.
का बरं उचलत होता यांना पाहून?
नाही म्हणलं, आले लोक कालच्या काल आम्हाला लोक काल काल मला उचलून नेले.
काल काय झालं? किती रुपयाचं नुकसान झालं काल?
काय आता गरीबाचं आहे.
रोज किती धंदा होतो तुमचा?
आता गर्दीवर आहे ना.
तरी किती होतो रोजचा?
आता इकलं तर
काहीच ठेवलं नाही का? तुम्ही कुठले आहे?
पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
अरे अन्याय करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अन्याय करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारतीय जनता पार्टीचा.
इकडचे जे एक नंबर प्रामाणिक व्यवसाय लोक आहेत त्यांच्यावर अशा पद्धतीने कारवाई जसे काय तेच गुन्हेगार आहेत.
जगताप. हम्म.
ह्याला याचा म्हणजे आम्ही निषेध करत आहे काल.
हम्म.
तुम्ही काल मी आपल्याला संपर्क केला, तुम्ही कुठे मीटिंगमध्ये होते त्याच वेळेला नेमकं, आणि आणि मुळात एवढं सगळं बेकायदेशीर सगळं चालू आहे.
हम्म. हम्म. संस्थांमध्ये होतो.
म्हणजे ज्या ठिकाणी हल्ला होतो, चाकूचे वार होता, त्या ठिकाणी जे पोलीस वाहतूक शाखेचं जे काम आहे, वाहतूक शाखेचे जे काम आहे, तर तिथं जे अवैध वाहतूक चालू आहे त्याच्यावर काही कंट्रोल नाही आला. मी पाहतोय रोडला रोज, माझ्याकडे व्हिडिओ त्याचे.
आज काहीतरी झालंय, पण जरा जरा थोडी शांतता दिसते रोडवर आज.
नाही, काय नाही साहेब, प्रचार असं आम्हाला वाटतं.
हम्म.
ते पहिले पण झालं पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. खरे गुन्हेगार कोण ते त्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दोन नंबर धंदे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ते राहता बाजूला. आणि काय झालं का जे चांगले जे व्यापारी गरीब लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करतात. आता आम्ही पाहायला गेलो सगळ्यांना, अहो इतकी दहशत, ते आम्हाला पाहिलं त्याला होती अतिक्रमण काढायला आले काय, अशी परिस्थिती आता.
हम्म. हम्म.
म्हणजे काही आपलं सामान उचलतात काय, ही अशी कुठं दहशत असते.
पालखी रोडला. हम्म.
साई भक्तांना सुविधा देणं पोलीस स्टेशनचा चांगला उद्देश असेल, पण मग कोणापासून त्रास होतो ते शोधा.
हम्म.
तुम्ही उगाचच ते बॅरिगेट नेलं उचलून, त्या ज्या नागपुऱ्यांचं दोन एका लाख रुपये नुकसान केलं,
कोणी संस्थांनी का?
ते नगरपालिका कालच्या लाख रुपये नुकसान झालं, संकलन चाळीस हजार रुपये नुकसान झालं.
हा, कालच्या कारवाईत. हा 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 हा. हम्म.
हे काय हे याचा म्हणून आपण त्यांना पोलीस स्टेशनला निमंत्रित केलं होतं का, संस्थांना निमंत्रित केलं होतं का? संस्थांचं अतिक्रमण नाही का चार नंबर गेटला?
हम्म.
संस्थांचं अतिक्रमण नाही का सोळा गुंठ्या?
हम्म.
शिर्डीकर साई भक्तांसाठी संस्थांनी सुविधा केली, त्यासाठी शिर्डीकरांनी पण शांतपणे त्याची संमती दिलेली नाही एक प्रकारे, पण संस्थांचं अतिक्रमण नाही, मुख्याधिकारी तुम्हाला माहिती.
हम्म. हम्म.
अनेक प्रक्षोभक वक्तव्य काही लोक करतायत, त्याच्यावर कारवाई सुद्धा करीत नाही संस्था, आम्हाला करावं लागते कारवाई. आणि अशा म्हणजे जे व्यापारी वर्ग आहे, जे स्वच्छपणे व्यवसाय करतात, प्रामाणिक व्यवसाय करतात, त्यांच्यावर कारवाई करतात आणि ती अशी कशी काही गुन्हेगार आहे. ह्या कारवाई निषेध करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो. मुख्याधिकारी म्हणून तुम्ही संस्थांना ती परवानगी दिली होती का काल, आणि पोलीस स्टेशनला पण सूचना केली होती का काही, हे आम्हाला समजून घ्यायचं आहे.
हम्म.
त्यांचा
मूळ ती मागणी अशी होती का दोन नंबर धंदे, मटका, जागू, दारू, जुगार काय असेल तो बंद करा म्हणून. पण काय झालं आतापर्यंत दरवेळेस असं होतं काय, असं काही झालं का ते सगळे चोर सोडून संन्याशाला फाशी. मुळात माझा प्रश्न साहेब असा आहे, काल नगरपालिकेने ज्या ठिकाणी कारवाई केली त्यातला एकही माणूस नगरपालिकेचा मालमत्तेचा थकबाकीदार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. तर तुम्ही सांगा, या द्वारका रोडला कोणता मालमत्तेचा तुमचा थकबाकीदार आहे? थकबाकीदार नाही. तुम्ही आज शिर्डी नगर परिषदचे मुख्य अधिकारी आणि प्रशासक म्हणजे तुम्ही आमचे प्रतिनिधी म्हणून इथं आहे, तुम्ही फक्त सरकारचे प्रतिनिधी नाही आहात प्रशासक म्हणून. तर त्यामुळे तुम्हाला हा निर्णय करावा लागणार आहे का काल तुम्ही जी जबरदस्त कारवाई केली, पोलीस प्रशासन, साईबाबा संस्थान आणि नगरपालिका मुळात जे लोक स्वतःच्या हाती धंदा करताय, नगरपालिकेला आम्ही आता वारंवार विनंती केली तर तुम्ही त्यांना तिकडे डिमार्केशन करून द्या. आम्ही आमच्या स्वतःच्या जागा त्यावेळेस दिलेल्या आहेत, ठीक आहे, आम्हाला त्याचा मोबदला मिळाला असेल, परंतु तुम्ही इतक्या ठिकाणी काम केले, मुंबई पुणे सगळ्या ठिकाणी अक्षरशः मार्केट बनवण्यासाठी फुटपाथवर लावतात ना, मार्केटमध्ये अशी परिस्थिती असती, धंदा त्याशिवाय होणार कसा? तर तुम्ही याच्यावर विचार केला पाहिजे. उठ सूट येऊन व्यापाऱ्याला त्रास द्यायचा, उठ सूट येऊन जो गोरगरीब त्याला त्रास द्यायचा. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, नामदार साहेब, सगळ्यांचं लोकांना पोटापाण्याचा लावायचा प्रश्न मार्गी लावतात ते, आणि आपण लोकांना देश धुडू लावण्याचं काम करतो. हा शंभर टक्के विरोधाभास आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना याच्या वतीने कालच्या कारवाईचा मी तीव्रपणे निषेध करतो, पोलीस प्रशासन निषेध करतो. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केली पाहिजे, अन्यथा आता आम्ही इथं प्राथमिक स्वरूपात आलेलो आहे, भव्य मोर्चा आम्हाला काढावा लागेल, ती वेळ आपण आमच्यावर येऊ देऊ नये अशी मी तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो.
तीव्र संताप आहे पोलीस स्टेशन, संस्थान आणि नगरपालिका तीव्र. अहो आम्ही आता गेलो, आम्ही येत होतो, सचिनला विचारा, दोषच आहे असं नाही, चुकीचं आहे.
हं. हं.
तुम्ही एकदा, मी तुम्हाला माझ्या माझ्या मी तुम्हाला अनेक वेळा बोललो,
लाख रुपयाचं नुकसान झालं.
नुकसान झालं.
हं.
तुम्ही त्याचं पण तुम्ही खुलासा करणार साहेब. काय होतं माहिती आहे का साहेब?
काय झालं?
नाही नाही ऐका ना साहेब, तुमचे लोक ज्या पद्धतीने माल उचलतात ते मांडण्या टाकतात नाही, अतिशय चुकीचं आहे ते.
हं. हं.
म्हणजे ते जसं एकदम चोर आहे फुटपाथवरचे, ते एका बाईशी बोललो आम्ही, तिचे ते पेरू उचलून नेले.
हं.
ती बाई रोजचे दोन तीनशे रुपये धंदा करते आणि त्याच्यावर हे करते. आणि त्याच्यामुळे काय झालं माहिती साहेब, नाही नागपुराचा बांगडा साहेब त्याचा विषय नाही, ते तुला माल किती रुपयाचा झाला?
तो हा त्याच्या दुकानात अक्षरशः दोघं नवरा गप बसलेले, माल नाही माल,
एक मिनिट सचिन भाऊ, तुझा माल किती रुपयाचा होता बांगड्याचा टेबलवर?
दुकान आता काहीच नाही, बंद.
चाळीस पन्नास हजार.
आणि तू रोडवर लावला होता का तो? आणि काय झालं साहेब त्या मालाचं सगळं नुकसान?
अक्षरशः दुकानात काही नसतं, दोघं नवरा बसलेले, काही
हे काय
पन्नास साठ
मालाची परिस्थिती
एक मिनिट, याच्यामध्ये काय झालं माहिती का,
पन्नास साठ लोक तुम्ही एकटं दोघं जण किती करणार आहे? पन्नास साठ लोक होते, किती वाचवणार आहे?
असं नाही, एकच
वाईट परिस्थिती साहेब, एवढं नाही होऊ शकत.
कालचे जो प्रकार झाला ना साहेब, तुमचं अतिक्रमणाची कारवाई यापूर्वीची एकदम योग्य होती. कालचा ज्या पद्धतीने प्रकार झाला ना त्याच्यामध्ये नागरिकांमध्ये अतिशय संताप, लोक व्यक्त होत नाही. परंतु आता आम्ही सर्वजण
दोन दिवसापासून सचिन ते लोक दोघं नवरा बायको येतात माझ्याकडे. मला वाईट तुम्हाला खात्या शंभर अहो त्यांनी दुकान बंद आहे.
म्हणजे पोलीस प्रशासनाने बदमाशावर कारवाई करायची, त्यांना देऊन टाका म्हणा मग पूर्वपणे अतिक्रमण काढायची
दोन सचिन ते नागपूरच्या दुकानात गेलो ना, दोघ गपचूप बसले, काहीच नाही, त्यांची परिस्थिती नाही ना.
आणि दिली असेल तर हा म्हणणार, नसेल तर मग तुम्ही पोलिसांना कारवाई करा. तुम्ही कसं काय
सरकारवर होतो आणि आम्ही लोकप्रतिनिधी, आम्ही सत्तेमध्ये आहोत. लोक आम्हाला ते मतातून व्यक्त होतात का हे लोक, त्याच्यामुळे सगळे वाईट परिणाम सगळे होऊ राहिले.
लोक आम्हाला शिकतात ना.
आणि या भाऊ हा फक्त ना राहता तालुक्याच्या मतदारसंघामध्येच हा सगळा विषय चालू आहे का अनावश्यक अतिक्रमण काढणं, नको त्या लोकांना देणं.
हो
मी त्याही दिवशी आमदारांच्या मीटिंगमध्ये सांगितलं का तुम्ही फुटपाथवाले रोज उचलता उचलता, ते आजपर्यंत बदल झालेला नाही. नाही साहेब, कंटिन्यू चालू आहे. आता मालचं नुकसान साहेब, आता यांचं यांच्या ओट्यावर काल यांच्या भांडणं होत्या, असं नाही त्यांनी रस्त्यावर लावलेलं होतं, रस्त्यावर आणलं बरं ते जाऊ दे, सगळ्यात मोठं हाईट
म्हणजे आता सचिन
सगळ्यात महत्वाचं असेल तर तो जर काढून यायला त्याचे बल्ब, तर याच्यापेक्षा किती मूर्खपणा असावा.
हम्म.
आणि या सगळ्याचा इम्पॅक्ट सगळ्या लोक याचा काही हो, याचा इम्पॅक्ट नामदारावर जाऊ राहिला.
कारवाईचं काय आहे का त्याच्यात?
नामदार साहेबांचे काम आम्ही आयुष्य घालणार.
हा शंभर टक्के
नाही सचिन, कसं आहे माहिती आहे का आता ही ना
बरोबर.
अजिबात
नगरपालिका दिवसभर चालू आहे कारवाई.
अहो आपल्या नाही नाही आता एकदम सरळ गोष्ट आहे.
स्थानिक लोक आहे ना, ते लोक होणार खरं.
नाही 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 सरळ गोष्ट आहे. आपल्या देशाचा पंतप्रधान रस्त्यात येऊन चहा टपरीत जाऊन चहा पितो, रस्त्यात जाऊन रेडी पटरे म्हणजे जे टपऱ्यावर त्यांच्या जाऊन पोहोचतो. आपण खुशाल त्यांना उद्ध्वस्त करायचं काम.
ते सांगता आदरणीय मोदीजी काय सांगतात
तुम्ही त्यांना मार्किंग करून द्या, अतिक्रमण करू नका, अतिक्रमणाला प्रोत्साहन नाही.
अतिक्रमणाला आमचं प्रोत्साहन
सचिन, आदरणीय मोदीजी काय सांगतात की आत्मनिर्भर बना. मग ते करू द्या त्यांचा व्यवसाय करू द्या त्यांना.
तुम्ही त्यांना नियम अटी ठरवून द्या, ठरवून द्या ना.
फक्त तुम्ही नियम आटले तर तिकीट त्यांना सांगून द्या ना, करतील ना ते. पण तुम्ही या गावामध्ये साहेब बरं का, या गावामध्ये असे अनेक लोक तुम्हाला सकाळपासून फोन करतात, या अमक्याचा काढा, तमक्याचा काढा, याचं कुठं आलं.
आणि प्रॉब्लेम होतो असं मला वाटतं, त्याच्यामुळे हे सगळं अडचणी होत नाही.
काही लोकांना धंदे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा.
हम्म.
बरोबर,
आम्ही तुम्हाला खरं सांगतो, हे मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे.
काही धंदा आहे त्यांचे.
हा प्रकार कायम चालू आहे गेल्या पंचवीस वर्षापासून पाहतो मी नगर परिषदेमध्ये, कायम तोच उद्योग. याला याच्याकडे सकाळी सकाळी त्याला हे काढा, याचं काढा, त्याचं हे अमकं पुढे आलं. या लोकांची ते त्यांना काही रिकाम उद्योग होतो, तर ते दुर्लक्ष करा.
दुर्दैव साहेब असं आहे बरं का,
तुम्ही नियम अटी तुमच्या असल्या पाहिजे, परंतु मग ते त्यांना प्रत्यक्ष जागेवर दाखवल्या पाहिजे, परत ते करणार नाही काही.
नाही हो तसं नाही राजे,
तक्रारी झाल्या पोलिसांकडं, आपलं नगरपालिकेचं काही माजी पदाधिकारी किंवा गावकरी बरेच जण गेले होते की काही लोक काही हाफ मर्डर होत आहे आणि तलवारी घेऊन फिरताय वगैरे वगैरे.
तलवार घेऊन फिरताय, चाकू घेऊन फिरताय, बरोबर आहे.
त्यामुळे पोलीस पोलिसांच्या जागेवर ॲक्टिव्ह झाले किंवा काही त्यांचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये म्हणून त्यांचा विषय त्यांनी केला. आम्हालाही काही मेसेज आले की थोडंसं कायदा सुव्यवस्थेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू अतिक्रमण असतील, अनधिकृत बांधकाम असतील, ह्याच्यावर पण तुमचा नगरपालिकेचा कंट्रोल असला पाहिजे. नगरपालिकेचा कंट्रोल असला पाहिजे याच्यात काही वाद नाही, ठीक आहे. काही बाबतीत काल जरा सक्त झाली कारवाई, ठीक आहे, परंतु लोकांनी पण फार पुढं जर आले ना आणि नगरपालिकेने काहीच कारवाई जर नाही केली ना तर चालायला रस्ते राहणार नाही. ही पण वस्तुस्थिती लक्षात घ्यावी लागेल आपल्याला. हजारो लाखो लोक येतात. अगदी मी जर समजा जर आपले दोन पथक आहे, हे पथकं जर काढूनच घेतले तर परिस्थिती चांगली राहील का? तुमचं काय मत आहे, चांगली राहील का परिस्थिती?
नाही, पथक काढू आमचं म्हणणंच नाही साहेब, अतिक्रमण कारवाई झालीच पाहिजे आमचं ते म्हणणं आहे.
तुम्ही आम्हाला डिमार्केशन करून द्या.
आमचं काय म्हणणं आहे,
तुम्ही आता एकदा कार्य कराल, दोनदा कार्य कराल, हे लोक कोणी बोलणार नाही, पण हे लोक बोलतील कुठं मतपेटीत.
मतपेटी.
नाही, तो माझा विषय नाही आहे, एक लक्षात घ्या.
नाही पण आमचा विषय आहे साहेब तो.
हा तुमचा असू शकतो, एक लक्षात घ्या.
त्याला तुम्ही एक लिमिट असतं.
हा, एक लिमिट असतं थोडंफार.
कालची कारवाई म्हणजे ती एवढी आक्रमक होती तर ती
हम्म.
राजे तो नाही विषय. साहेबांनी बोलता साहेबांनी बोलताना काय बोललं, साहेबांनी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जी अतिक्रमण झाले ते काढा.
कालची कारवाई यांनी केलीच नाही, ते पोलीस लोक सगळे हे करत होते.
आता मला सांगा, हे फोटो लॉकेट प्रसाद विकणारे हे कायदा व सुव्यवस्थेला कुठं अडचण निर्माण होईल यांच्यापासून?
यांनी कायदा काय आला
नाही, काय असतं माहिती का, आता अतिक्रमण अतिक्रमण आहे. आता प्रत्येक जण जो पुढे आलेला आहे तो अतिक्रमणधारक आहे. आता त्याच्यामध्ये
नियम अटी असल्या पाहिजे, हे सगळे व्यापारी मान्य करतील झाले, पण तुम्ही त्यांना क्लिअर करून द्या ना, येणार नाही
मलाही नाही
तुम्ही त्यांना डिमार्केशन करून द्या,
ना तो,
नाही,
त्या
काय प्रश्न नाही ना.
डिमार्केशन करून देऊ.
डिमार्केशन बाहेर कोणी जाणार नाही.
धोरण ठरवलं, धोरण.
ए भाऊ, टायमिंग मारू द्या
ती कुठं तुम्ही ते जर निम्मा रस्ता बंद केला तर समजू शकतो. पण कुठे सांगते बघा.
नागपुरे संकलेजा. आता याच्यात काय झालेलं आहे माहिती आहे का, आपली जी रस्त्याची लाईन आहे ना ती सरळ नाही आहे, म्हणजे रस्ता सरळ गेलेला आहे परंतु जुनं गावठाण होता असल्यामुळं काही मागं पुढं आहेत असे. त्याच्यामुळे आमचं असं ठरलं की रस्ता तर मोजूच परंतु प्लॉट पण मोजू. तुमचे जे खाजगी प्लॉट आहेत ना ते मोजू आणि तुमच्या प्लॉटची रस्त्याकडची जी बाउंड्री आहे ना ती तुम्हाला प्रॉपर आखून देतो. म्हणजे आमची इंडिव्हिज्युअल रस्ता आखण्यापेक्षा ना प्रत्येकाचे प्लॉट पण आखून देतो. म्हणजे मग हा प्रश्न कायमचा मिटून जाईल. कारण कसं आहे माहिती आहे का, तो ती जी लाईन आहे ना आम्ही प्लॉट मोजल्यानंतर ती अशी मागं पुढं झाली बरेचशा बरेचशा म्हणजे आता यांच्या पुढचं जे संकल्याच्या त्यांच्या पुढचं जे गेट निघालं ना तर त्याच्यामुळं ती लाईन अजून थोडीशी आत गेलेली आहे.
मंदिर तिरपं आहे साहेब, तशीच जाणार कोणाला.
त्यामुळे आम्ही काय करतो, परत लोढा म्हणून कोणी आहे का आत्ता, त्यांचं पण काल कारवाई तुमची पण झाली ना काल कारवाई, हा तर ते मोजायचं किंवा सगळंच मोजून देतो आम्ही.
आहेत ना.
प्रॉपर तुमचे प्लॉट जे आहेत ना ते मोजून देतो. माझं सर्वांना एक आग्रहाचं असं सांगणं राहील की तुम्ही तुमच्या प्लॉटच्या पुढं पण येऊ नका. एखाद दोन फूट आपण समजू शकतो, पण मग काही काही लोक पाच पाच सात सात आठ आठ फूट पुढे येतात. ही वस्तुस्थिती आहे. आता आता होतं काय माहिती आहे का, आपल्याला भेदभाव करता येत नाही. आठ फूट पुढं आला का दोन फूट पुढं वाला पण काढावा लागतो. एखाद दोन फूटवाल्याचं आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. पण लोक बोट काय दाखवतात माहिती आहे का, तुम्ही साक्षीदार आहे. त्या दिवशी जे गोंदकर आले होते राव रावसाहेब मास्तर आणि त्यांचे घरातले, पण लोक ॲलिगेशन आमच्यावर काय करतात की एकावर झाली दुसऱ्यावर झाली नाही. मग करताना सरसकट करावी लागते, मग एक फुटवाल्यावरही करावं लागते आणि नऊ इंचवाल्यावर पण करावी लागते. त्याच्यामुळं काय आमचं सगळ्यांना आग्रहाचं सांगणं असं आहे की तुम्ही जी तुमची जी मालकी हक्काची जी जागा आहे ना, तो माझं तर मत आहे तुमची एक असोसिएशन करा आणि असोसिएशननीच तुमच्या तुमच्यामध्ये एक स्वतःचाच एक नियमावली तयार करा, म्हणजे आम्हाला इंटरफेअर करायची गरज येणार नाही. काय होतं मग काही काही लोक आता किती पुढं येतात सगळ्यांना माहिती आहे, पत्र्याचे शेड असतील, ते चष्म्याचे स्टँड असतील, इतके पुढं येतात इतके पुढं येतात. मग नगरपालिकेची गाडी आली का धावपळ होती आणि ते आत ओढायचं, मग ते स्टँड वगैरे ते सगळं, आणि नुकसान होतं त्याच्यातून. ठीक आहे, कालची कारवाई सक्त का झाली सगळ्यांना माहिती आहे, वस्तुस्थिती आहे ती की लॉ अँड ऑर्डरचा इश्यू किंवा शिर्डीमध्ये कुठलंच डिपार्टमेंट, संस्थान असेल, नगरपालिका असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, ह्याच्यामध्ये काही ॲक्शन घेत नाही अशा प्रकारे आरोप प्रत्यारोप काही झाले, त्यानंतर ॲलिगेशन झाली, सरकारी डिपार्टमेंट सगळे सुस्त आहे, काही हे करत नाही, मग ॲक्टिव्ह झाले सगळे. ॲक्टिव्ह झाले तर त्याच्यामध्ये मग थोडी सक्त कारवाई झाली. माझं सगळ्यांना म्हणणं असं आहे की अचानक कारवाई करायची वेळ आमच्यावरही आली नाही पाहिजे. रेग्युलर जर सगळे लोकांनी एक स्वतःवरच लिमिट घालून घेतलं ना, याच्या पुढे जायचं नाही तर आम्ही पण नाही कारवाई करणार. पुढं आल्यामुळं आम्हाला थोडंसं सक्त व्हावं लागतं. आणि होतं काय की काल जसं आठ दहा बारा पोलीस त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात होते, त्यांचं काय रेग्युलर लॉ अँड ऑर्डरचा इश्यू होता आणि त्या लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूमध्ये त्यांच्याही असं निदर्शनास आलं की रस्त्यामध्ये अतिक्रमण किंवा काही लोक व्यवसाय करतात, पण नगरपालिका ॲक्शन घेत नाही असं पोलिसांचं मत पडलं. मग नगरपालिकेला ॲक्शन मोडमध्ये यावं लागलं.
त्यांना सुमोटो ॲक्शन करण्याचा अधिकार.
आहे पण त्यांना सुमोटो कारवाई करायचा अधिकार आहे.
हा, काय काय नाही, नगर हे बघा, पोलिसांना ट्रॅफिकच्या संदर्भात रस्ते मोकळे करायचा अधिकार आहे.
हो ना, मग शंभर टक्के. हो हो ना, मग पण ते सगळे रस्ते नो व्हेकल
रस्त्याचे रस्त्याचे आहे ना, रस्ते मोकळे करा. पण
तो दक्षिण बाजू मुळात नो व्हेकल झोन आहे.
झोन आहे.
आता
ते सगळे रस्ते नो, ते व्हेकलचा विषय येत
सगळे नो व्हेकल झोन मध्ये घुसले
दक्षिण बाजू
नाही काही.
मार्केटमध्ये.
मुळात नो व्हेकल झोन आहे.
नाही, आता ती संयुक्तच झाली कारवाई. आता ते
नाही नाही
नाही नाही, हा एक मिनिट, माझा प्रश्न काय आहे,
असं त्यांच्यावर हम्म.
संपर्क तुम्ही प्रशासक पाहिजे साहेब, आज तुमच्याकडे दुहेरी कारभार आहे
तुमच्याशी एक मिटिंग घ्यायला पाहिजे. तुमच्या शिवाय ते जर येत असेल, तुमचं माझं बोलणं झालं, तुमच्या शिवाय ते जर येतील तर ते बरोबर नाही ना.
नाही, आपलं पथक होतं, आपलं पथक होते, नाही, आपलं पथक होतं तिथं
साहेब. तुम्ही आज फक्त शासनाचे प्रतिनिधी नाही, तुम्ही प्रशासक म्हणून आमचे पण प्रतिनिधी आहे.
आहे ना. नाही, मुख्याधिकारी म्हणून पण मी सगळ्यांचा प्रतिनिधी आहे, असं प्रशासकच पाहिजे असं काही नाही.
नाही, पण तुम्ही आज प्रशासक म्हणून आमचे प्रतिनिधी आहे,
बरोबर आहे का?
हा.
त्याच्यामुळे
म्हणता येत नाही की बा पोलिसांनी जाऊन कारवाई केली. शेवटी ती जॉईंट कारवाई.
नाही, त्यांनी झाला झाला त्यांनी मला का सांगितले, त्यांची चॉईस झाली ती त्यांची चॉईस झाली.
हा, ती शेवटी जॉईंटच आहे, ते नगरपालिकेचं पथक होतं.
काय झालं साहेब, ते वाड्याचा जुगारवाल्यावर, मटक्यावाल्यावर, दारूवाल्यावर, दोन नंबरवाल्यावर
नाही, ते काय करता, का कांद्यावर बिस्मिल्ला, हा कांद्यावर बिस्मिल्ला आहे.
हम्म? हम्म.
ज्याच्यावर कारवाई करावी ते राहिले बाजूला, आणि जे प्रामाणिकपणे व्यवसाय करतात त्यांच्यावर कारवाई झाली, ही चुकीची.
हम्म. नाही, आमचं म्हणणं काय, शूटिंग फोटो आहे खरं तर. मी काल दिवसभर नगरला होतो, काल संध्याकाळी उशीर आलो.
हो
आज पण मी त्या नांदुरकीच्या तळ्यावर होतो. आता तुमचा फोन आल्यावर मी आलो. पण मी एकदा व्हिडिओ पाहून घेतो एकदा, काय नेमकी कुठून उचललाय माल, काय उचलला. आता विशेषतः ते लोढांच्या बाबतीत मला सांगितलं किंवा बा तुम्ही नागपुरींच्या बाबतीत सांगितलं की फार दुकानातून ओढून आणला.
त्यांचं वाट्याच्या खाली नसतं ते नागपूर.
त्यांची शंभर टक्के आधी झालं साहेब.
हो, आणला
आम्ही पाहू
हे बघा, जो आमच्याकडे व्हिडिओ जे फोटो आहे ते तुम्ही बघू शकता, मी बघू शकतो. त्याचा काही अर्थ तुम्ही वेगळा काढणार आणि मी वेगळा काढणार असा नाही.
बरोबर.
आपण पाहून घेऊ ना एकदा जॉईंट.
साहेब, पण आमचं म्हणणं काय आहे की लोक जर एवढं काकुळतेले असेल तर त्या व्हिडिओ शूटिंगला त्याला काय अर्थ आहे साहेब? माझं व्यक्तिगत मत सांगतो, लोक जर एवढं
नाही नाही.
नाही नाही, आता एक मिनिट, एक मिनिट.
त्रास दिलेला असेल काय काय करणार?
आता सचिन म्हणतो एवढा
दुकानात काय नाही
त्या
माल आणलाय.
त्याच्या.
दुकानाचं काय नाही, आता साहेब दुकान
अहो त्याचा अख्खं वाटोळं झालं, तो म्हणजे नवरा बायको रस्त्यावर आले ते, तो एवढं रडू राहिला आणि तुम्ही आता त्या व्हिडिओ शूटिंग पाहणार.
ते गरीब घर
माझं व्यक्तिगत मत साहेब असं आहे की ज्यांचं तुम्ही हजारामध्ये माल उचललेला आहे ना, जे गरीब लोक आहेत त्यांचं देऊन टाका.
हम्म.
तुम्ही डिमार्केशन करा, तुमची नियमावली, तुमचं धोरण एकदा ठरवून घ्यावं आणि त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करा, असं माझं स्पष्ट मत आहे.
शंभर टक्के केलं पाहिजे. नाही, तुम्ही डिमार्केशन करा साहेब, आणि विनोद शेठ डिमार्केशन करा आणि डिमार्केशन नंतर
जिल्ह्यामध्ये त्याचा राहतो.
त्याच्यानंतर आलं तर आम्हीच तुम्हाला म्हणणार नाही,
परत एक फुटाची परत फ्लेक्झिबल लाईन ठेवा, एक फ्लेक्झिबल लाईन ठेवा.
आजची आजच्या चर्चेचं काय आहे का त्यांचा माल द्या आणि तुम्ही डिमार्केशन एक दोन दिवस संपतो विषय,
हम्म.
भाऊ हो, डिमार्केशन करताना दोन लाईन करा, एक त्यांच्या प्रॉपर्टीचं आणि त्याच्यात एक फ्लेक्झिबल लाईन एक फुटाचं तुम्ही त्यांना अजून काय ॲडव्हान्स स्पेस द्या.
तिथून पुढे देणार नाही.
तर फार फार तर इथपर्यंत तुमचं चालेल, याच्या पुढे जाणार नाही.
नाही, पण एक आहे बरं का, बऱ्याच लोकांना माहीत पण आहे नाही तर
मग
आलंच नाही
शंभर टक्के म्हणणार आम्ही
कारवाई करा.
टाकतात ना, बरोबर आहे ना.
वस्तुस्थिती आहे.
साहेब. त्यांना एक जागा द्या साहेब, त्यांना एक जागा द्या ना साहेब,
आमचं म्हणणं ते आम्ही पेरूवाल्यांचे एक मिनिट एक मिनिट आहे साहेब, तसं नाही. आमचं म्हणणं काय आहे का त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी एक निर्णय किंवा नियम करा, त्याच्यामध्ये जे येणार त्याच्यावर कारवाई करा.
एक जागा द्या त्यांना.
कारवाई करा पण.
प्रॉब्लेम काय माहिती आहे का आमचा?
काल परवा काल परवा तिथं भांडण झालं. मला जो फोटो आला आमच्या, मी अतिक्रमण पथकात टाकला. आता ज्याचं अतिक्रमण काढलं ना त्यांनी तो फोटो पाहिला, त्यांनी त्याचा अनालिसिस केलं की हा फोटो साधारणतः कोणत्या कोणाच्या दुकानातून आलेला आहे, आणि त्या त्या दुकानात जाऊन त्यांनी भांडणं केले.
की हा फोटो तुझ्या दुकानातून गेलेला फोटो आहे, हे तुझ्या भिंतीचं टोक दिसतंय सगळं. तो म्हणे मी नाही टाकला, म्हणजे तुझ्या तुझ्या समोर कोणी येऊन फोटो काढला त्याचं नाव सांग. ऍक्च्युली हे होतं. सांगायचा मुद्दा आहे की नगरपालिका जी तुम्ही म्हणता ना सुमोटो कारवाई करते, तुमच्याच लाईन मधले दुकानदार नाही, इतर वेळेस बोलतो, आता कालचा अपवाद झाला सोडून द्या, पण त्या लाईनचे दुकानदारच दिवसभर तक्रार करत असतात, दिवसभर.
पोलीस स्टेशन करत असेल ना त्याच्यावर आमचं म्हणणं
आणि आमचं आजचं म्हणणं यासाठीच आहे, आम्ही याच्या पहिले तुमच्याकडे आलो का कारवाईसाठी? यासाठीच आलो.
काल ती दगडी कारवाई झाली,
काल जी चुकीची झाली, लोकांचं नुकसान झालं, लोक मेटाकुटीला आले, लोक रडले, लोकांचे संसार रस्त्यावर आले, अशा लोकांना त्रास होणे यासाठी आम्ही आलेलो आहे.
ते तुम्हाला मान्य आहे ते चुकीच्या पद्धतीने कारवाई नाही आहे संदीप चुकी त्यांना मान्य आहे.
आणि तुम्ही आता त्याच्यावर धोरण ठरवून घ्या आणि त्याचा निर्णय करा.
नाही काय कोणाकोणाचं जपतंय नेमकी, कुठून जपतंय?
पण प्रायोरिटी द्यावं अशी आमची मागणी
हा
प्रायोरिटी करा बरं साहेब.
साहेब. आम्हाला
सोयीची चर्चा पण करतात.
नाही ते तो
नाही ठीक आहे साहेब, आता ते आपण तो भाग सोडून देऊ, पण कारवाई झाली ती झाली
नाही नाही, सोयीचं नाही साहेब, ते अंगलट येऊ राहिले आमच्या, असं गंमत होऊ राहिली.
नाही नाही तो तुमचा विषय नाही, मान्य आहे, पण ही चर्चा होते अशा पद्धतीने.
हा तुमचं नाहीच आहे, होते साहेब ही चर्चा.
तुम्हाला मी सांगू का, त्यांचा कधीही डे टू डे प्रशासनाला कधी फोनही येत नाही, कधी विचारत पण नाही,
हे आम्हाला पण माहिती आहे.
हे आम्हाला माहिती आहे ना तो, म्हणून तर आम्ही तो आज आलो त्यासाठीच का ते उगाच घेण्या देण्याचं ते आमच्या सरकारवर राहिले.
कधीच नाही.
त्या पोलीस बरं का, मला मला पोलीस प्रशासनाचं विशेष वाटतं.
आम्ही त्यांच्या गावात
मान्य नामदार साहेबांनी एकदा रेस्ट हाऊसला बैठक घेतली, तुम्ही सगळे असाल त्या बैठकीमध्ये कलेक्टर होते, एस पी होते, महसूल सगळे लोक होते आणि पोलीस डिपार्टमेंट सगळे लोक होते, गावकरी होते सगळे.
सगळं होतं
तिथं चर्चा झाली, स्पष्टपणे चर्चा, कोणत्या कोणत्या विषयावर कशामुळे त्रास आहे साहेबांना, गावामध्ये प्रश्न कशामुळे, अहो त्याच्यावर काहीच होत नाही.
हम्म.
पण काल इतकं सजग झालं प्रशासन, धडा धडा धडा, अरे काय काय ही चुकीची पद्धत.
हम्म. एक काय तर खरं ट्रॅफिकची एक गंभीर मोठा स्टँड करतोय. खाजगी जागा आम्ही घेऊन त्याचं भाडं नगरपालिका देईल, ते म्हटले आम्हाला देतो तुमच्या बंधूची जागा.
त्यांच्या विशेष जागे यांच्या बंधूची
ते आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांना म्हटलं तिथे लोक काही घाणच करतात, म्हटलं तुम्हाला काय भाडं आहे ते आम्ही देऊन टाकतो. ते म्हणे फ्री देतो. म्हटलं फ्री देऊ नका, आम्ही भाडं देऊन टाकू, रितसर ॲग्रीमेंट असलं तर बरं राहील.
हा.
आणि आमचं म्हणणं आहे की सगळ्या ट्रॅव्हल्स असतील किंवा रिक्षा असतील तिथे गेल्या पाहिजे, म्हणजे गावामध्ये हा जो ट्रॅफिकचा वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे ना हा संपून जाईल, गेली पाहिजे.
ते काय करतात, दर गर्दीत उत्सव कशामुळे इथं लॉक केलं त्यांनी
हो राजे ऐका राजे, एक डिसेंबरला एक जानेवारी तुम्ही होते ना साहेबांच्या, साहेबांना काय सांगितलं?
आमचं म्हण साहेब होते ना.
तेच झालं, ते इकडून ओपन करायचं तिकडून केलं त्यांनी,
अहो काय केलं, सत्तर टक्के पब्लिक मिळणार ही पब्लिक तुम्ही सरळ करा आणि ती पब्लिक डायव्हर्ट करा ना, म्हणजे अनावश्यक इथे क्रॉसिंग होत नाही आणि तिकडून तो येणार आहे, ज्याला इकडे जायचं तो इकडे जाईल, ज्याला इकडे जायचं तो इकडे जाईल,
दहा
ते नंतर केलं त्यांनी. मग
यांनी उलट केलं ते मूर्खाने.
मग साहेब आम्ही जे म्हणतो ना तुम्हाला, जे म्हटलो ना मी काय ना, जो घटक याशी संबंधित आहे त्या लोकांनी चर्चा केली पाहिजे. तुम्ही जे कोर कमिटी म्हटलं ना ते राहते बाजूला आणि बाकीचे कधी येतात दोन मिनिटामध्ये लगेच ते बंद, इकडचं बंद तिकडचं बंद, सगळा गोंधळ होऊन जातो.
कोर कमिटी
साहेबाची सेकंड टर्म आहे, साहेबाला माहिती आहे कोण किती पाण्यात आहे ते, म्हणजे स्टडीड आहे एकदम.
नाही नाही असं नाही,
साहेबाचे कोण किती पाण्यात नाही, साहेबांनी सगळ्या पोरांची पोच ओळखू घेतलेली आहे.
हा
नाही नाही असं
ते जाऊ द्या, तुम्ही लगेच विचार साहेब तुम्हाला.
नाही.
काय असतं, प्रत्येक दिवस वेगळा असतो, प्रत्येक रोजची घटना वेगळी असते.
सर्वसामान्य व्यापाऱ्यांवर
त्या मटक्यावाल्या.
असेल,
आणि प्रत्येक विषयामध्ये साहेब व्यापारी धोरण चालू राहिला.
सांगू का, एक विषय असा आहे ती आपण करतो आहे किंवा ते साधारणतः ते
हातावर विकणारे अनावश्यक जे नशेडी हातावर विकणारे.
साहेब, नाही, नाही, पहिली तर गोष्ट तुम्ही टीका लावणारे जे आहे ना, ते बंद करा सर.
लोकांची फसवणूक करणारे, cheating करणारे. टीका लावणार
हजारो रुपये रोज कमवतात, हजारो, कोणी पाचशे देत. आणि त्यांची सवय काय का बुवा शाळेत जायला पैसे नाहीये, दप्तराला पैसे नाही, हे ते सांगतात. नाही तर तुम्ही ना सिव्हिल मध्ये म्हणजे जे अतिक्रमण पथक आहे आपलं ते नका पाठवू, पण जे बुवा आता हे साहेब जसं ओळखीचे नाही यांना सहज ऐकायला पाठवा.
हम्म.
बरं का, लॉ अँड ऑर्डर प्रश्नच आहे. तर काल जशी जबरदस्त कारवाई दुकानदारावर झाली तशी जबरदस्त कारवाई एखादी बातमी अशी यायला पाहिजे ना का शिर्डी पोलीस स्टेशननी हा मटक्याचा अड्डा फोडला,
हम्म.
काहीच नाही, सगळे अड्डे बिड्डे सगळे
शिर्डी पोलीस स्टेशननी ह्या दारूच्या धाड टाकली, शिर्डी पोलीस स्टेशन हा जुगार अड्डा पकडला, असं येत नाही ना.
जप्त केला, काहीच नाही ना.
अरे म्हणजे ते चोर सोडून सगळे
बातम्या सगळ्या याचे
बरोबर आहे ना.
बरोबर आहे ना,
आणि बातम्या सगळ्या याचे,
ही बातमी नाही आली.
आमचं म्हणणंच ते आहे ना.
माल उचलला नाही झालं.
आणि गावठाणातच किती.
तुम्ही साक्षीदार होते त्या कोते गल्लीमध्ये कमी सहा ते सात जुगारचे अड्डे. आम्ही तुमचं तुम्ही म्हणे आपण तो विषय घेऊ म्हणे, आणि त्या जुगार अड्ड्यांचा आहे ना इतका घाण कचरा करताय प्रचंड एकदम, इतके गुटके गोळ इतके थुकात्या का आजूबाजूला जे हॉटेल लाईन व्यवसाय आहे, पुन्हा त्यांचं कचरा.
कदाचित कदाचित त्यांचा समजायला या दुकानामध्ये चालतात काय
हा
असं त्यांचा कदाचित त्यांच्या लक्षात नाही आलं कारवाई करताना, असा प्रकार झाला असेल असं.
यादी करा ना, स्पेसिफिक यादी केली ना तर मग स्पेसिफिक कारवाई होईल ना. अडचण नाही. नाही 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 माहित नाही.
लागे बांधे.
हो ना.
साहेब तुम्हाला सांगतो, आम्ही जर त्यांना यादी दिली, एक उदाहरण
हे म्हणते यांनी दिली यादी.
ते येणार नाही त्याच्याकडे
विषय हा सांगतातच तसं.
साहेब. ते चाकू सुरे खुर्याम घोरायले द्वारकामाई समोर उरायले तलवारी घेऊन, तर काय बाकीचं काय विषय काय नाही हा?
सर सर एक मिनिट सर, इथं एक्स वाय झेड अधिकारी येऊन गेले, हे सगळं फोपवलं त्यांनी, नाव नाही सांगणार मी तुम्हाला का काय बुवा.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
हो इतकी बेकारी झाली, नंतर नंतर तकलीफ व्हायला लागली. बरं त्याच्यात आम्ही राजकारणी अपवाद नाही, आम्हालाही मताचं सोल्युशन राहतं समोर म्हणून आम्ही त्यांना साथ देतो, पण ते बाकीच्यांना घातक आहे.
हम्म. नाही नाही, ते फार घातक आहे, ते ते चालू राहणं फार घातक आहे सगळ्याच अँगलने.
पोलीस स्टेशनला
तुम्ही व्हिडिओ पाहिला साहेब?
स्वतः त्यांचे जे मेची आता नवीन बदलून आलेले ते सुद्धा त्यांच्या बरोबर.
असं आहे ना, मग तुम्ही मग व्यापाराला तुम्ही धमकायचंच काम चालू केलं मग.
काल ना.
आता हे लोकांना काय घेणं देणं नाही, काय व्यापारी लोक आज पण कालचा माल खूपच झाला साहेब तो.
माल घेऊन टाकल्या आज आहे सगळं.
नाही तर सरांची सवय काय आहे, एखाद्याचा फोन जर आला पुढे विशेष तोडत नसले तर तोडून टाका पहिली.
हा? मी सांगितलं ना पहिले, त्यांनी पुढे ओळखले, पुढे पोची ओळखली त्यांनी, त्याच्यामुळे सांगितलं.
अहो मी कशाच कोणाला ओळखणार? शेवटी आपलं काय असतं, ठरलेली चौकट असती, कायदा नियम असतो, त्याच्या बाहेर नाही जात
बरोबर.
नाही
अहो पण
जाता येत.
तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सर नाही नाही
तुम्ही चौकट फेकली ना कायद्याची चौकट फेकली झाली.
तुमच्या चार पाच चौकटीच आहे.
तुमचे नाही ते जाऊ द्या, चौकटी कोणाची कशा राव, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा व्यापारी मंडळीचा चांगलाच आहे, काय विषय नाही, आणि आम्हालाही त्यांच्यापासून कधी तकलीफ नाही,
चांगलं आहे हे शंभर टक्के.
हम्म.
पण कालची जी झाली ती डेंजर.
एकदम एकदम चुकीचं.
आणि साहेब काय आलं तुम
सगळ्या गावाचं असं म्हणणं असतं की कारवाई झाली पाहिजे, आणि ती नाही झाली का तो वेगळा त्रास होतो आम- आम्हाला की नगरपालिका काहीच करत नाही, कारवाई काहीच करत नाही.
नाही कारवाई साहेब, कारवाई करा सांगा लागलो.
आणि घरात त्याला ठेवू
फक्त कालचा जो अतिरेक झाला त्याच्यामुळेच आम्ही आलेलो आहोत.
नाही, तुम्ही आता पहिलं नाही, पहिलं तुम्ही ती लाईन नाही ते संपून टाका तो विषय एकदाच, कायमचा संपून टाका, पुन्हा पुन्हा तो विषय होणार नाही.
कारवाईच्या म्हणून आलेलो आहे आम्ही. नाही, तुम्ही कारवाई बंद करा.
सुरू राहिली पाहिजे असं बऱ्याच दिवस
ही सत्यामध्ये
आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला मार्किंग आज करून देतो लगेच.
करा ना.
कारवाई होणार नाही जी शाश्वती मी कधीच देऊ शकत नाही.
नाही पण मार्किंग करून द्या साहेब मग.
नाही, तुम्ही
लगेच
तुम्ही करा, तुम्ही सांगा, एक
मार्किंग करून द्या.
मार्किंगचं भाडं नाही, दोनशे शंभर टक्के मार्किंग.
तुम्ही अधिकारी बोला, मार्किंग करून द्या.
अडीच वाजले,
आज उद्या उद्या बारा वाजेपर्यंत करा ना.
एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही
आजच करतो, आजच करतो.
उद्या काय झालं?
सोडले ना का तुम्ही डिस्टर्ब होता, त्यापेक्षा एकदा तो विषय संपवा.
हां,
संपवून टाका.
अहो तुम्हाला सांगू का,
एक चार तास गेले तर जाऊ द्या.
कॉम्प्लेक्सला बी करून टाका.
का काम न करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे आणि काम करणं हा सगळ्यात डोकेदुखीचा मार्ग आहे.
बरं.
नाही नाही
आम्ही काम करतो आणि त्याचा आम्हाला त्रास होतो. पण आता त्या मग आता त्रास व्हायचा नाही म्हणून काम करणं सोडून द्यायचं का?
नाही, मग काम करायला त्रास होतो साहेब.
शेवटी आपल्या कायदेशीर शहर चालवण्याची जबाबदारी आहे आमच्यावर.
नाही
जर ते आम्ही काही नाही केलं आणि म्हटलं की नाही बुवा का एकही काढलं नाही तर मग आनंदी आनंद आहे. पण दुसरी कायदेशीर जबाबदारी पण आहे आपल्यावर, शहर सुरळीतपणे चालू ठेवायची, तर तेही करावं लागतं.
ते मार्किंग पण करून द्या
मार्किंग करायचा विषय आजच करून देतो तुम्हाला,
हा.
आणि माल पण परत देऊन टाका साहेब, विनंती आमची, माल पण परत द्या.
बरं का. मार्किंग मी मला सांगतो, मार्किंग करून
नाही नाही इथं तर आहेच. काय झालं, पेरूवाल्यांचा सुद्धा प्रश्न आहे ना सर.
तुम्हाला मी सांगू का एक गोष्ट, काही प्रश्न परत तिथं जाणार नाही.
जा.
आम्ही इथं शंभर जागा द्या, तुम्ही परत तिथं जाणार.